आज आपण पोटावरची चरबी कमी करण्यासाठी पाच व्यायाम करणार आहोत. अतिशय सोपे पण तितकेच प्रभावी आणि सर्वांना सहज करता येतील असे आहेत. या व्यायामासोबत आहारही अतिशय महत्त्वाचा आहे. आहार कसा घ्यावा याविषयी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते Swanandam Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशनही प्रेस करा. हे व्यायाम करण्याआधी सूर्यनमस्कार जरूर करा. वरती आय बटनमध्ये लिंक आहे, ते पाहूनही तुम्ही करू शकतात. त्यानंतर हे व्यायाम करा, तुम्हाला लवकरात लवकर त्याचा फायदा मिळेल. तर सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. तर दोन्ही पायांना दूर करा, शक्य होईल तितके दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. पाठीचा कणा सरळ ठेवा, गुडघे जास्तीत जास्त खाली घ्या, खाली टेकवण्याचा प्रयत्न करा, पायाचे पंजे आत घ्या. प्रत्येक व्यायाम प्रकार मी हा दहा वेळा करून दाखवणार आहे. तो तुम्हाला तीन सेट आणि प्रत्येकी एका सेटमध्ये वीस वेळा करायचा आहे. तर सुरुवात करूयात. दोन्ही हात कानाजवळ न्या, श्वास घ्या, श्वास सोडत डावीकडे, श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. हे व्यायाम करता करता तुम्हीही सोबत केले तर तुम्हाला अधिक समजेल की कोणत्या पद्धतीने व्यायाम करा. आणि जर काही शंका आली तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढचा व्यायाम करणार आहोत चक्की चालन आसन. त्यासाठी दोघी हातांना एकमेकांमध्ये गुंफून घ्या, कोपर सरळ ठेवा, श्वास सोडत डावीकडून शक्य होईल तितके पुढे या, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे या. टू, आधीच्या बाया जसं जात्यावर दळण दळायच्या त्या पद्धतीनेच हा व्यायाम आहे. यामुळे पोटावर अतिशय ताण येतो आणि चरबी लवकरात लवकर वितळते. थ्री, श्वास सोडा, श्वास घेत मागे. फोर, फाय, आता उलट दिशेने. फाय, फोर, कोपर सरळच ठेवा. थ्री, टू, वन. हळूवार रिलॅक्स. पुढचा व्यायाम करणार आहोत नौकासन. यासाठी दंडासनात बसून घ्या. पाठीचा कणा सरळ, खांद्यांना सैल सोडा. हळूवार थोडे मागे या आणि शरीराचा तोल सांभाळत हळूहळू पायांना वर घ्या. तुम्ही गुडघ्यांच्या खाली पायांना या प्रकारे पकडू शकतात किंवा हळूहळू पायांना सरळही करू शकतात. तर जेही तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्यानुसार या स्थितीत आपल्याला थांबायचे आहे. श्वासाला रोखू नका आणि याच स्थितीत थांबा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. हळूवार रिलॅक्स. असे वीस वीसदा तुम्हाला तीन सेटमध्ये करायचे आहे आणि जर वीस वीसदा शक्य होत नसेल तर कमीत कमी दहा दहाचे तीन सेट रिपीट करा. खूप अतिशय इफेक्टिव्ह आसन आहे नौकासन. यामुळे पोटाची चरबी लवकरात लवकर कमी होते. तुम्ही सोबत करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल की किती फायदेशीर आहेत. पुढचा व्यायाम करण्यासाठी पाठीवर झोपून घ्या, पाय सरळ करा, दोघी हात आपल्या मांड्यांखाली घ्या, सपोर्टसाठी मांड्यांखाली घ्या, दोघी पाय एकमेकांना जोडून घ्या. श्वास घेत दोघी पाय वर घ्या, श्वास सोडत खाली घ्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. गुडघे सरळ ठेवा, पायाचे पंजे आत घ्या. टू, तुम्ही पाहू शकतात की पोटावर अतिशय ताण येतोय. थ्री, फोर, जर तुम्हाला बॅक पेनचा त्रास असेल तर हे आसन फार हळू करा. फाय, सिक्स, किंवा तुम्हाला जर पूर्ण नव्वद अंशापर्यंत शक्य होत नसेल तर तुम्ही साठ किंवा तीस अंशापर्यंत पायांना आणले तरीही चालेल. Six, seven, eight, nine, ten. हळूवार रिलॅक्स करा हातांना. दीर्घ श्वास घ्या, हळूवार सोडा. पुढचा व्यायाम करणार आहोत. पायांना फोल्ड करा, दोन्ही हात मॅटवर ठेवा. पायांनी सायकलिंग करणार आहोत. तर शक्य होतील तितके मोठे मोठे वर्तुळ बनवा पायांनी.
मॅटला न टेकवता हळूहळू पायाने सायकलिंग करा. या पद्धतीने one two three four five. हीच उलट दिशेने खालून वर. Five four three two one. हळूवार रिलॅक्स. अतिशय पोटावर ताण देणारे व्यायाम प्रकार आहेत. जर तुम्हाला वीस वीसदा एका वेळी शक्य होत नसेल तर दहा दहा वेळा तीन सेटमध्ये सुरुवातीला करा, त्यानंतर हळूहळू वाढवत न्या आणि मग तुम्हाला सातच दिवसात त्याचा फरक जाणवेल. हळूवार पायांना सैल सोडा. दीर्घ श्वास घ्या, हळूवार सोडा. या व्यायामानंतर दहा मिनिटाची योग निद्रा जरूर घ्या. वरती आय बटनमध्ये लिंक आहे, ते पाहूनही तुम्ही योग निद्रा घेऊ शकतात. व्यायामानंतर योग निद्रा किंवा शवासन आपण केले तर शरीर अतिशय शिथिल होते आणि आपण पुढच्या कामांसाठी तयार होतो. या व्यायामांबरोबरच आहार नियंत्रण हे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणजे साखर, मैद्याचे पदार्थ, बाहेरचे पॅकेट्स फूड, भाताचे प्रमाण हे आहारातील कमी करा आणि लवकरात लवकर आपलं वजन कमी करा. हे व्यायाम सात दिवस कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला लवकर फायदा जाणवेल. भूक लागल्यावरच खा. रात्री सात ते आठच्या आधी जेवून घ्या. जेवल्यानंतर वज्रासनामध्ये बसा, शतपावली करा. झोपण्यामध्ये आणि आपल्या जेवणामध्ये कमीत कमी दोन ते तीन तासाचं अंतर असू द्या. रात्री जास्त घन आहार घेऊ नका, जेणेकरून आपल्याला ते पचनाला जड होईल. तर हे सर्व नियम पाळा आणि खाली बसूनच पाणी प्या. तुम्हाला या सर्व गोष्टींचा अतिशय फायदा होईल. तुमचं पचन जितकं फास्ट होईल तर त्याचा फायदा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी नक्कीच होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असेल तर तेही विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.